नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताचा स्वयंपाकमध्ये. तर आज मी तुम्हाला त्यासाठी खास घेऊन आलेली आहे वेगळी एकदम हटके रेसिपी. तर पहा तुम्ही काय दाखवते ती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं चॅनल, तुम्हाला आवडलं का माझं नवीन चॅनल ते पण पाठवा. आणि रेसिपीला कमेंट करा, खूप छान असतात कमेंट तुमच्या, मला भरपूर आवडतात तुमच्या कमेंट. तर चला पाहूया काय बनवते आज.
तर पहा, मी इथे ना पापडीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, म्हणजे बी पण आहे त्याच्यात काही आणि अशा कवळ्या पण आहेत, दोन्ही मिक्स करून घेणार आहे. त्याच्यात अशा पद्धतीने सोलायला लागतात त्या, का की त्याच्यात किडे पण असतात, थोडे आळ्या वगैरे असतात. तर त्याचे दोन्ही भाग करायचे, दोन भाग करायचे एक पापडीचे, आणि त्याच्यात काय आहे का पाहायचं. आणि कवळे असले तर त्याची सालं पण घ्यायची आणि दाणे असले तर दाणे पण घ्यायचे. पहा अशा पद्धतीने सोलायचे आणि त्यात काय दिसते का पाहते, किडे बघा, किडे दिसतात त्याच्यात किंवा काय असे छोटे छोटे आळ्या पण असतात ते पण दिसतात त्याच्यात. तर अशा नीट व्यवस्थितशीर पाहून त्याला साफ करायचं सर्व. आता हे जवळजवळ मी अर्धा किलो आहे माझ्या, हे बघा आता इथे किडा आहे त्याच्या, आणि ते काढून टाकायचे लगेच, ते नाही घ्यायचं, काही घ्यायचं नाही, असं घाणगुण जरा पण नाही घ्यायची, व्यवस्थितशीर साफ कर. ही एवढी अप्रतिम लागते ना टेस्ट हिची, ह्या पापडीची, दाणे पापडी म्हणतात याला. ह्या दाणे पापडी एवढी छान लागते ना, खूप मस्त, का की दाणे पण असतात त्याच्यात आणि पापडी पण असते, म्हणून दाणे पापडी नाव आहे तिचं. नुसतीच पापडी असती तर मग पापडीचे झाले असतात. तर मी सर्व साफ करून घेतलेली आहे, छान साफ करून घेतलेली आहे. पहिली तिला धुवून घेतली होती आणि नंतर मग परत म्हणजे साफ करायच्या आधीच धुवून घेतली. तर परत मी एकदा धुवून घेणार आहे, का की 2-3 ह्याच्यात ना मला आळ्या सापडल्या अशा छोट्या छोट्या, तर ते मग घाण वाटतं, असं किनस वाटते, मग त्याला मी ते काढून टाकल्या. तरी पण मी आता स्वच्छ धुवून घेते त्याला, धुवून घेतलेल्या आता घेते, आता इथे बाजूला ठेवते, तयारी करते आता मसाल्याची त्याला. तर इथे चांगल्या आता आम्ही अर्धा किलो आहे म्हणल्यावर चांगल्या 7-8 मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या, लसणाची एक कांडी सोलून घातलेली आहे आणि कोथिंबीर देठासकट आहे बघ, देठं पिठं सर्व घालायची, सर्व अशी पानं पानं नुसती नाही घालायची, देठासकट घालायची अशी छान. देठात खरंच जीवनसत्व असतं कोथिंबीरीच्या, म्हणून देठं घ्यायचीच, पण बुडापर्यंत म्हटलं तरी देठं घ्यायची, कोथिंबीरची फक्त मुळं सोडून द्यायची, नाहीतर वाटणामध्ये वापरायची ती देठं, खूप चांगलं असतं, खूप शक्ती देणारं असतं. एक चमचा मी जिरं घालणार आहे वाटतानीच, आणि खोबरं तुम्हाला जर वाटलं तर खोबरं घालू शकता ना. आता मी दाण्याचा कूट घालणार आहे, ज्याला त्याच्याकडे दाण्याचा कूट नाही आहे, दाणे म्हणजे शेंगदाणे, तर नसले शेंगदाणे आवडत तर तुम्ही खोबरं किसून घालायचं, खूप छान लागतं ते पण. तर मी इथे मला आमच्याकडे दाण्याचा कूटच आवडतो. तर इथे बघा जाडसर जरा झाले, मग मी पाणी टाकते. पहिले पाणी नव्हतं टाकलं, तर पाणी टाकून जरा वाटतं आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाही, हे जाडच वाटायचं. हे बघा अशा पद्धतीने पुरे झाले आपल्याला एवढंच.
याच पद्धतीने करायचे. आता हे बाजूला ठेवते मी. आता तुम्ही मैत्रिणींनो एकदा तव्यावर भाजून तर पहा ही पापडी काय जबरदस्त लागते आणि काय कारण आहे भाजण्याचं ते पण सांगणार आहे. हे तव्यावर भाजून करून पहा एकदा, खरंच जबरदस्त आहे. तर मी एक अर्धी पळी मी तेल ओतलेलं आहे, छोटी पळी आहे माझी, अर्धी पळी तेल ओतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुलली का जिरं पण द्यायचं टाकून. हे बघा चमचाभर जिरं टाकलं, तिकडे पण चमचाभर मी जिरं टाकलं. ह्या जिऱ्याने ह्याला स्वाद भरपूर येतो पापडीला, म्हणून जिरं जास्त घालायचं. लसूण आणि जिरं फार छान लागते. आता हे वाजलेलं आहे, तडतड फुललेले आहे दोन्ही पण. मी आता तुम्हाला ही पापडी द्यायची सोडून. तव्यावर एकदा भाजून पहा पापडी आणि त्याची भाजी बनवून पहा, एकदम जबरदस्त लागती, खमंग लागती आणि तव्याचं आपल्याला आयन पण भेटतं, म्हणून लोखंडी तव्यावर ही पापडी भाजून पाहायची. पहा तुम्ही आता मी कशा पद्धतीने भाजणार आहे आणि करणार आहे, एकदा तुम्ही पहा करून या पद्धतीने, खरंच तुमचं मन तृप्त होईल अशी पापडी खाऊन. एवढी छान पापडीची भाजी होती. तर पहा तुम्ही आता आणखीन काय करणार आहे पुढे मी ते पण पहा, तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे ते पण पहा. पूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, तर कळेल कुठल्याही भाजीला कशी टेस्ट येते, कशी काय होते ती. मी तव्यावर चांगली 2-3 मिनटं भाजून घेणार आहे. त्याच्यात टाकणार आहे मी हळद, त्याच्यात टाकणार आहे मी धणे पावडर, हे पहा, आणि थोडासा चिमटीभर गरम मसाला टाकणार आहे, छान चव येते त्याने. थोडासा चिमटीभर, जास्त नाही, थोडासाच पाव चमचा असं असा. आणि छान असं भाजून घेणार आहे, चांगले 2-3 मिनटं भाजून घेणार आहे. खरपूस भाजली पाहिजे, मंद आचेवर, जास्त फास्ट करायचं नाही. आणि छान असं भाजून घ्यायची ही पापडी. दाणे पापडी म्हणतात याला. तर तुमच्याकडे काय बोलत असेल ते बोला तुम्ही, पण आमच्याकडे त्याला दाणे पापडी म्हणतात. म्हणजे दाणे असतात ना त्याच्यामुळं. नुसती पापडी असते तर पापडीचं झालं असतं. तर हे पहा आता छान असं भाजून झालेलं आहे. मी आता उतरून ठेवते, चांगले 2 मिनटं भाजलेलं आहे. आता कढई ठेवते. कढईत आता परत मी अर्धी पळी तेल ओतणार आहे. पहिली अर्धी पळी ओतली होती, परत अर्धी पळी ओतणार आहे. आणि तेल सर्वीकडून पसरायचं कढईत, असं ह्या सगळीकडे पसरायचं, का की मग आपला मसाला किंवा काय आपण टाकत ना ते चिटकत नाही कढईमध्ये. तर मोहरी टाकली, मोहरी छान फुलल्यानंतर जिरं, परत थोडंसं जिरं टाकायचं, आता नाही जास्त टाकायचं. हे बघा उगाच थोडं टाकलेलं आहे, पाव चमचा बस टाकलं नाही. तर छान फुललेलं आहे दोन्ही पण. आता ते वाटण वाटलेलं होतं ना आपण, कच्चंच वाटलं होतं सर्व, त्याला छान परतून घ्यायचं. खोबरं तर नाही घातलं मी. तुम्हाला दाण्याचा कूट नसेल आवडत किंवा दाणे नसेल आवडत तर तुम्ही खोबरं घालू शकता, ओलं घालू शकता किंवा सुकलेलं खोबरं असतं ते किसून घालू शकता. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण दाण्याच्या कुटाने फार छान होत्या मात्र मैत्रिणींनो.
फार छान लागते. आता हे छान परतून घ्यायचं, आपला कच्चापणा घालवायचा त्याचा, चांगलं मिनिट 2 मिनिट परतून घ्यायचं त्याला. हे बघा आता खाली चांगलं करपट झालेलं आहे, खरपूस परतलेलं आहे मी. आता आपल्याला टाकायचं ती पापडी, तशीच तव्यावर ठेवली होती मी, तशीच टाकायची. हे बघा मस्त ती दाणे पापडी टाकलेली आहे मी. हे पहा आता ह्याला मिक्स करायचं. अगदी सोपी रेसिपी आहे पण फार छान लागती. न खाणारे तुमच्याकडे अशी तव्यावर भाजून पहा तुम्ही, न खाणारे आवडीने खातील, वेगळी टेस्ट येते लगेच, छान टेस्ट येते याला. आता ह्याला तुम्ही हे परत घेतलेलं आहे ना सगळं मिक्स केलं, आता पाणी ओतायचं आपलं, ते मिक्सरचं भांडं धुवून पाणी ओतायचं. आणखीन थोडंसं पाणी ओतणार आहे मी, का की दाणे पण आहेत ना त्याच्यात, शिजले पाहिजेत. पापडी काय लगेच शिजती पण दाणे शिजत नाही लवकर, म्हणून थोडंसं पाणी ओतायचं आणि झाकण ठेवायचं त्याच्यावर. आता मीठ टाकायचं राहिले आपलं अजून. रंग पहा असा वेगळा छान आलेला आहे, छान दिसते ही, रसरशीत भाजी होणार आहे ही, एकदम अशी रसरशीत म्हणतात ना, तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर किंवा अशी तोंडी लावण्यासाठी सुद्धा छान खाऊ शकता. तर मीठ टाकले, चवीप्रमाणे टाका तुमच्या किती आवडेल तेवढं. आणि मी आता हलवून घेते मस्त, त्याला मिक्स करते व्यवस्थितशीर आणि झाकण ठेवणार आहे 2 मिनटं, जास्त नाही, 2 मिनटांनी परत पाहणार आहे मी. आता 2 मिनटं झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. पाणी वगैरे व्यवस्थित वतलेलं आहे, अगदी परफेक्ट पाणी झालेलं आहे त्याच्यात. आणि आता 2 मिनटांनी परत तुम्हाला दाखवते. तर 2 मिनटं झालेली आहेत, तर मी परत पाहते किती आपले शिजलेलं आहे, किती पाणी आटलेलं आहे. पाणी आटलेलं आहे थोडंसं, जास्त नाही. 2 मिनटात पाणी उकळी येऊन पाणी आटायला वेळ लागतो, अजून शिजलं पण नाही आहे. आता परत आणखी 2-3 मिनटं ठेवणार आहे मी, जरा स्लो गॅस करणार आहे, 2 मिनटं 3 मिनटं ठेवणार आहे. आता 3 मिनटं जवळजवळ ठेवलेली आहे, पाणी पण आटलेलं आहे. आहा, रसरशीत झालेली पहा, अगदी मस्त मस्तच. अगदी तुम्ही भाकरीबरोबर खरंच चपातीबरोबर एकदम छान लागती आणि तोंडी लावण्यासाठी पण फार सुंदर. आता मी झालेली आहे, काढून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीत ही दाणे पापडी होती आणि अशा पद्धतीने करून पहा आणि तव्यावर भाजून पहा एकदा, वेगळीच टेस्ट ती. आणि तव्याचा आयन पण भेटतं आपल्याला लोखंडाचं आणि ते सर्वच काही मस्त होतं त्याचं, म्हणून तुम्ही एकदा पहा करून. हे बघा वरून थोडीशी कोथिंबीर पेरली, अगदी दिसायला बी देखणी दिसती सुंदर आणि वाढल्यावर बी ताटात छान दिसती. नक्कीच करून पहा एकदा. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, सपोर्टची गरज आहे तुमच्या, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन हटके रेसिपी पाहायला भेटतील तुम्हाला. आता पुढे मी मसाल्याविषयी सांगणार आहे. माझा मसाला तयार झालेला आहे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे.
चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत. गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाल्याचं घ्याच, पण पापडी कशी झाली ते पण सांगा. एवढी छान आहे दाणे पापडी पहा.